नमस्कार. डॉक्टर श्री द. देशमुख लिखित पंचदशी भावदर्शन हा ग्रंथ आपण वाचत आहोत. आज आपण ब्रह्मानंदे आत्मानंद हा या भागातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. मानवी प्रतिक्रियांचे एकूण चार पदार्थ. आत्मा म्हणजे शेषी, शेष, उपेक्ष व द्वेष्य या चारीमध्ये व्यक्तिसापेक्ष नियम नाही, तर त्यांच्या त्यांच्या अनुकूलतेवरून तो तसा ठरतो. विशिष्ट पदार्थाला, घटनेला किंवा व्यक्तीला असलेली प्रतिक्रिया कायम एकाच प्रकारची नसते, परिस्थितीनुसार ती बदलते. म्हणून कशालाही एकच अबाधित नियम लावता येत नाही. उदाहरणार्थ, वाघ वाटेवर भेटला तर अप्रिय असून सर्कशीत दिसला तर प्रिय असतो. त्यामुळे त्याविषयी नियम करता येत नाही. वाघाचेच उदाहरण चार प्रकारे. समोर आलेला जंगलातील वाघ द्वेष्य, लांबून दिसला तर उपेक्ष्य, करमणुकीसाठी छावा पाळला असेल तर प्रिय व म्हणून शेष होतो. काशीच्या गंगेत होडी बुडाली तर ती घटना उपेक्ष ठरते, कारण तेथे आपला संबंध नसतो. त्यात जिवलग बुडला तर द्वेष्य व वैरी बुडला तर तीच घटना प्रिय होते, असाही विचार या संदर्भात करता येईल. येथे हे कळते की ही घटना एकच असली तरी तीही वेगवेगळ्या प्रतिक्रिया निर्माण करू शकते. या संदर्भात एकच नियम लावता येत नाही. व्यवहार लक्षणांचा असतो, व्यक्तींचा नसतो. संबंधित व्यक्तीच्या बाबतीत नियम सांगता येत नसला तरी लक्षणांच्या बाबतीत सांगता येतो. उदाहरणार्थ, उपेक्ष, द्वेष्य, प्रिय. अनुकूलता प्रिय, प्रतिकूलता द्वेष्य, दोन्ही नाही उपेक्ष. व्यक्तीमध्ये या तीनही संदर्भात आज हे तर उद्या हे असे घडू शकते, पण लक्षणे मात्र तीच असतात, त्या व्यतिरिक्त नसतात. मानवी जीवन या तिन्हीतच सामावलेले आहे. एकूण आत्मानंद अतिप्रिय, अन्य अनुकूल शेष पदार्थ प्रिय, व्याघ्रादी द्वेष्य व तृणादी उपेक्ष्य असा हा लोकव्यवहार चालतो. हे याज्ञवल्क्यासही मान्य आहे. 1. आत्मानंद अतिप्रिय. 2. अन्य सुखाची व्यवहाराची अनुकूल साधने प्रिय. जीवाला धोका देणारे वाघ इत्यादी द्वेष्य. 4. निरुपद्रवी उपेक्ष असा सर्वांचा अनुभव असतो. दुसऱ्या श्रुतीही याला दुजोरा देतात. पुत्रापेक्षा, वित्तापेक्षा, इतर कोणापेक्षाही या सर्वांहून आत असणारे जे आत्मतत्व आहे ते सर्वात प्रिय आहे असे लक्षात घ्यावे, असे दुसरीही श्रुती सांगते. तदेतत् प्रेयः पुत्रात प्रेयो वित्तात प्रेयो अन्यस्मात् सर्वस्मात् अनंतरम यदयमात्मा. बृहदारण्यक. याज्ञवल्क्याचे तत्व हाही श्रुतीत आहे.
म्हणून आत्माच सर्वात अधिक व कायमचा प्रिय आहे. या सर्वांपैकी विचार कोणाचा करावा? श्रुतीचा यथार्थ विचार केला असता हा साक्षीच आत्मा आहे, दुसरे कोणी नाही असे ठरते. पंचकोशाचा विवेक करून त्यांच्या आत असलेल्या आत्म्याचा अनुभव घ्यावा, हाच विचार करावा. अन्नमयादी पाच कोशांच्या आत असलेला आत्मा हा त्या कोशाचा प्रकाशक आहे व तो त्यांच्याहून वेगळा आहे असे पृथक्करण करण्याचा अभ्यास करावा व त्याच्या अनुसंधानात राहावे. पंचकोशाचा निरास करण्याचा अभ्यास सातत्याने करावा. अनुसंधानाची रीत. जागृती, स्वप्न व झोप या अवस्था असण्याचे व नसण्याचे भान ज्याच्या प्रकाशात होते तोच स्वयंप्रकाश चिद्रूप आत्मा होय. जाग आली व गेली, स्वप्न पाहिले व लयाला गेले, झोप आली व गेली या अवस्था ज्याच्यामुळे कळतात व ज्याच्या सत्तेवर त्या होतात तो स्वयंप्रकाश आत्मा आहे असे भान ठेवावे. आत्मा तीन अवस्थांच्या अतीत म्हणजे अवस्थात्रयातीत हा असून तो त्यांचा प्रकाशक आहे. प्रिय पदार्थाचा तरतम भाव. साक्षी सोडून संपत्तीपासून प्राणापर्यंत शेष पदार्थ आत्म्याच्या अधिकाधिक जवळ आहेत आणि पदार्थ जेवढा अधिक जवळ तेवढी त्यावर अधिक प्रीती असते. आत्म्याच्या जवळच्या पदार्थावर आत्म्यामुळे अधिक प्रेम असते. इंद्रियांपेक्षा प्राण आत्म्याला सर्वात जवळचा असतो म्हणून त्यावर जास्त प्रेम असते इत्यादी. तरतम पदार्थांची यादी. संपत्तीपेक्षा पुत्रप्रिय, पुत्रापेक्षा स्वतःचे शरीर, शरीरापेक्षा इंद्रिये, इंद्रियापेक्षा प्राण व प्राणाहून आत्मा अधिक प्रिय आहे. लोकव्यवहारात सामान्यतः अशा क्रमाने तारतम्य आहे. पुढील अधिक प्रिय वस्तू जपण्यासाठी मागील थोडी कमी प्रिय वस्तू सोडून देण्याची तयारी असते. शरीराला जखम झाली तर चालते, पण हृदय सुरक्षित असावे असा हा तरतम भाव आहे. संपत्तीची किंमत देऊन प्राण सांभाळतात, प्राणाची किंमत देऊन स्वातंत्र्य सांभाळणारे असतात. विद्वान व मूढ यांचे यासंबंधी मतभेद. हे असे असून त्याविषयी ज्ञानी व अज्ञानी यांचा वाद श्रुतीने लक्षात आणून दिला आहे, पण त्या वादाचा आत्मा अतिप्रिय आहे हाच निर्णय आहे. खरे तर निर्णय वादातीत आहे, पण हे सर्वांनाच कळेल असे नाही. देह, प्रपंच व जग यांच्या आसक्तीमुळे व पूर्वसुकृत नसण्याने हे कळत नाही. त्यांच्यातील मतभेदाचे स्वरूप. तत्त्वज्ञ असे म्हणतो की साक्षी आत्माच सर्व दृश्याहून अधिक प्रिय आहे. मूढ असे म्हणतो की पुत्रादी अधिक प्रिय असून त्यांचा भोग घेण्यासाठी साक्षी आहे. आत्मा अदृश्य आहे. इंद्रिय व तर्क यांनी देहादी दृश्य पदार्थ जाणता येतात. आत्मा अदृश्य असला तरी तो सर्वांहून प्रिय आहे, पण स्थूलदृष्टी शिष्यांना ते कळत नाही. त्यांना समजावण्यासाठी व वाद्याला गप्प बसवण्यासाठी पुढील श्लोकात उत्तर देतात. एकाच उत्तराने शिष्य व विरोधक यांचे समाधान.
आत्म्याहून वेगळे पदार्थ प्रिय आहेत असे शिष्य व विरोधक हे दोघेही म्हणतात. त्यांना उत्तर देताना शिष्याला बोध व्हावा व विरोधकाला ते उत्तर जणू शाप आहे असे वाटावे. शिष्य व विरोधक यांच्या भूमिका वेगळ्या असल्याने त्यांच्यावर उत्तराचा होणारा परिणामही वेगळा होतो. ते उत्तर असे, तुला प्रिय असलेले तुला रडवील असे तत्ववेत्ता उत्तर देतो. त्यामुळे शिष्याचा विवेक जागा होऊन त्याला प्रिय वाटत असलेली वस्तू घातक आहे असे तो लक्षात घेतो. प्रिय वस्तूचा वियोग, द्वेष किंवा नाश यातील काहीही झाले तरी दुःख ठरलेलेच आहे. प्रिय कन्या सासरी जाणे, प्रिय पुत्र चरितार्थासाठी दूर जाणे इत्यादी प्रकारे वियोग होतो. जो प्रथम प्रिय असतो तो नंतर प्रतिकूल झाला की त्याचा द्वेष होतो. रोग, मृत्यू इत्यादींनी त्यांचा नाश होतो व दुःख होते. स्वतःचे घर, शरीर, संपत्ती इत्यादी ह्यातच मोडतात. शिष्य ऐकलेल्या वाक्यांचा विचार कसा करतो? पुत्र झालाच नाही तर न झालेला पुत्र आम्हाला पुत्र नाही ही व्यथा निर्माण करतो. गर्भधारणा झाली तरी गर्भपात किंवा प्रसूतीच्या वेदना देतो. तो जन्माला आल्यावर भूतबाधा, अनेक रोग व मूर्खपणा याचे दुःख होते. मौजी बंधनानंतरही वेदविद्या न येणे व वेदविद्या पारंगत होऊनही त्याचा विवाह न होणे ही सुद्धा दुःखाची कारणे आहेत. तो तरुण झाल्यावर त्याला परस्त्रीचा नाद लागणे, कुटुंबाचे दारिद्र्य यांचे दुःख असते. पुत्र धनवान व सद्गुणी असून मरण पावला तर दुःखाला पारावर नसतो. हे वर्णन विशिष्ट वर्णाच्या संदर्भात असे असले तरी ते प्रातिनिधिक आहे. अभ्यास न करणारी मुले, चैनी व व्यसनी मुले, व्यवसायात अपयशी, भ्रष्टाचारी, संतापी मुले इत्यादी प्रकारे मुलांकडून होणारे त्रास व दुःखे अगणित आहेत. मुलांचे हट्ट, बेदरकारपणा, आई वडिलांना त्रास देणे इत्यादी त्रास बऱ्याच जणांना ठाऊक आहेत. पुत्रापासून होणारे दुःख प्रातिनिधिक आहे. असा विचार करून पुत्रादिकांचे दोष लक्षात घेऊन त्यांच्यावरील आसक्ती सोडून आत्मा हाच अत्यंत प्रेमाचा विषय आहे असा निश्चय करून रात्रंदिवस त्याच्या अनुसंधानात राहतो. पुत्र इत्यादी या शब्दाने पत्नी, पती, भाऊ, कन्या, बहीण, मित्र, भागीदार, आई, वडील या सर्वांचा असाच विचार करावा. हा विचार कटुता व तुटकपणा उत्पन्न होऊ न देता करण्यात कौशल्य आहे. नाहीतर तोच विचार करण्यात आयुष्य संपून जाईल. आत्मानुसंधानाला वेळच मिळणार नाही. विरोधकांच्या प्रतिक्रियेचे फळ. हट्टामुळे व ब्रह्मज्ञानाच्या द्वेषामुळे आपले मत न सोडणाऱ्या विरोधकाला नरकाची प्राप्ती व जन्मोजन्मी वर सांगितलेली सर्व दुःखे होत राहतील.
पुत्रादी हेच प्रिय आहेत, ब्रह्मज्ञाचे सांगणे खोटे आहे असे म्हणणाऱ्या विरोधकाची पुढील गती ठरलेली आहे. दुःख, क्रोध, तळमळ, चरफड, तडफड, विव्हळणे, कोणाच्या तरी नावाने खडे फोडणे, दैव व ईश्वराला दोष देणे इत्यादी प्रकारचे कमी जास्त जीवन त्याच्या वाट्याला येते. वासनांचे ढीग गोळा होतात व दुर्गती मिळते. दोघांना वेगळी फळे मिळतात याचे कारण ब्रह्मज्ञ ब्रह्मरूप असल्याने त्याला ईश्वरत्वही असते. त्यामुळे तो शिष्य व विरोधक यांना जे म्हणतो ते तसेच होते. तो शिष्य व विरोधक यांना सारखाच उपदेश करतो. तो उपदेश त्यांच्या प्रतिक्रियेनुसार फळाला येतो. सत्वगुणामुळे ब्रह्मज्ञानावर श्रद्धा असून शिष्याचे कल्याण होते. रजतमामुळे विरोधकाची संशयात्मा विनश्यती अशी स्थिती होते. ब्रह्मज्ञाचे ईश्वराशी ऐक्य झाल्याने ईश्वरी व्यवस्था जणू त्याची होते. म्हणून सत्पुरुषाची सेवा किंवा स्तुती न केली तरी हरकत नाही, पण निंदा व छळ तरी करू नयेत. सत्पुरुष ओळखणे कठीण असते. आत्म्यावर प्रेम करणाऱ्याचे सर्वथा कल्याण होते. या उलट साक्षी आत्म्यालाच प्रेमाचे सर्वस्व मानून जो त्याची उपासना करतो त्याचा प्रिय आत्मा कधी नष्ट होत नाही. अविनाशी आत्मा नष्ट होण्याचा प्रश्नच नाही. पण ज्याला त्याचे ज्ञान नसते तो आत्मा मरतो या भ्रमाने पुन्हा पुन्हा जन्माला येऊन मरतो व जणू आत्महत्या करतो. हाच आत्मनाश होय. या उलट आत्मप्रेमामुळे आत्मानुसंधानात राहणारा अमृतरूप मोक्षाला पावतो. आत्मा परमानंद रूप आहे. आत्मा हा परमप्रेमाचा विषय असल्याने तो परमानंद रूप आहे असे सिद्ध होते. जे सर्वमान्य व सर्व व्यापक असते तेथे प्रेम वाढते व जेथे प्रेम वाढते तेथे सुख वाढते असे श्रुती म्हणते. तैत्तरीयामध्ये वाढत्या आनंदाची ठिकाणे सांगितली असून त्या सर्वात आत्माच आनंदरूप असल्याचे व त्यामुळे तो सर्वात प्रिय असल्याचे म्हटले आहे. मानुष, मानुष गंधर्व, देवगंधर्व अशी ब्रह्मदेवापर्यंत वाढत्या आनंदाची ती ठिकाणे आहेत. आत्मा जर ज्ञानरूप व सुखरूप आहे तर ज्ञानाच्या जोडीने त्याच्या सुखाचा अनुभव का येत नाही अशी शंका. चिदात्म्याच्या ज्ञानाप्रमाणे सुख हा जर त्याचा स्वभाव असेल तर त्या चैतन्याप्रमाणेच त्याच्या ठिकाणी असलेले सुखही अंतःकरणाच्या प्रत्येक वृत्तीत असायला हवे. आत्मा जर सच्चित आनंदरूप आहे तर त्याच्या जाणीव म्हणजे ज्ञान या धर्माबरोबर आनंद या दुसऱ्या धर्माचा सतत अनुभव का येत नाही? दिव्याच्या दृष्टांताचे उत्तर. अशी शंका घेणे योग्य नाही, कारण दिव्याला उष्णता व उजेड दोन्ही असली तरी त्याचा उजेडच घरात पसरतो, उष्णता नाही. त्याप्रमाणे जाणीवेचा अनुभव येतो पण आनंदाचा नाही. दिव्याचा प्रकाश घरात सर्वत्र दिसतो. दिव्याजवळ गेले तर उष्णतेचाही अनुभव येतो. त्याप्रमाणे अंतःकरणाच्या प्रत्येक व्यवहारात जाणीव म्हणजे ज्ञान असतेच. अंतःकरणाचे व्यापार थांबवून आत्मानुभव घेणाऱ्याला आनंदाचाही अनुभव येतो.
आनंदाचे डोही आनंद तरंग असा स्वानुभव श्री तुकाराम महाराज सांगतात. फळाच्या दृष्टांताचे तेच उत्तर. जसे एखाद्या फळाला गंध, आकार, रस व स्पर्श हे चारही गुण असले तरी एका इंद्रियाने एका वेळी एकच गुण कळतो, दुसरा नाही. त्याप्रमाणे चित्तामध्ये फक्त चैतन्यच प्रकट होते, सुख नाही. पदार्थात अनेक गुण असले तरी एका वेळी सर्वच कळत नाही. त्याचप्रमाणे आत्मा सच्चिदानंद असला तरी चित्तामध्ये सत अखंड असते. चित्त सहज प्रकट होते, पण सुख तसे सहज कळत नाही. शंका, हा दृष्टांत आत्म्याला जुळत नाही. चित्त व आनंद वेगळे नाहीतच, पण फळाचे गंध इत्यादी गुण एकमेकांपासून वेगळे आहेत असे म्हटले तर चित्त व आनंद यांचे ऐक्य आत्मस्वरूपात आहे की वृत्तीमध्ये आहे? फळाचे गंध, रूप इत्यादी गुणांचे ऐक्य नाही व चित्त व आनंदाचे ऐक्य आहे, म्हणून फळाच्या गुणाचा दृष्टांत आत्म्याच्या धर्मांना लागू पडत नाही असे शंका घेणारा म्हणतो. त्याचा प्रश्न असा की तुझ्या मताने चैतन्य व आनंद यांचे ऐक्य उपाधीमुळे आहे की स्वाभाविक आहे? म्हणजे ते ऐक्य वृत्तीत असते की आत्म्यात? ऐक्य आत्म्यात आहे असे मानले तर चित्त व आनंद हे आत्मस्वरूपात एक आहेत असे मानले तर फुलातील गंध व रंग हे गुणसुद्धा फुलात एकरूप आहेत असे म्हणता येते, कारण त्यातील इतर गुणांना सोडून एकच गुण वेगळा करता येत नाही. 2. इंद्रियात भेद असल्यामुळे गंध व रंग यात भेद असतो असे म्हटले तर रज व सत्ववृत्तीमुळे चित्त व आनंद यांच्यात भेद निर्माण होतो. दोन्ही प्रकारे विचार केल्यावर असे कळते की फुलाचा गंध नाकाला येऊन रंग डोळ्यांना कळणार हे खरे. हे जसे वेगवेगळ्या रीतीने कळतात त्याचप्रमाणे रजोवृत्तीमुळे चित्तचा अनुभव येऊन सत्ववृत्तीमुळे आनंद अनुभव येतो. म्हणून दृष्टांत व द्राष्टांत यात विरोध नाही. वरील विधानाचे स्पष्टीकरण. सत्वगुणाच्या बुद्धिवृत्तीत चित्त व आनंद यांचे ऐक्य अनुभवाला येते, कारण ती वृत्ती निर्मल आहे. पण जेव्हा बुद्धिवृत्ती रजोगुणाची बनते तेव्हा ती मलिन असल्याने त्यातील आनंदाचा भाग झाकला जातो. शुभकर्मामुळे सत्ववृत्ती, शुभ अशुभामुळे रजोवृत्ती व अशुभ कर्मामुळे तमोवृत्ती तयार होऊन आनंद क्रमाने प्रकट, काहीसा प्रकट व अप्रगट होतो. आनंदाच्या लोपाची प्रक्रिया. चिंच फार आंबट असते, पण तिला मीठ लावले की तिचा आंबटपणा कमी होतो. त्याप्रमाणे आनंदाचा आनंद रजोगुणी वृत्तीमुळे बराचसा कमी होतो. आनंद अखंड अनुभवात का येत नाही याचे हे उत्तर आहे. सत्वगुण स्वच्छ असल्याने त्यातील आनंद प्रकट असतो. रजोगुण व तमोगुण मलिन असल्याने त्यांच्या ठिकाणी तो झाकला जातो. आता शंका, हा सर्व विवेक झाला तरी योगाभ्यासा वाचून ज्ञान नाही.
आत्मा प्रियतम असून तो परमानंद रूप आहे असे विवेकाने कळणे शक्य असले तरी योगाभ्यासावाचून काय होईल? कर्म, उपासना, ध्यान, योग इत्यादीनेच मोक्ष मिळतो असा आग्रह असणाऱ्यांना विचाराने मोक्ष मिळतो ही कल्पना समजत नाही व सहनही होत नाही. त्यांचीच ही शंका आहे. आता शंकेचे उत्तर, जे योगाभ्यासाने होते तेच विचाराने होते असे आमचे म्हणणे आहे. विवेकाने का बरे ज्ञान होणार नाही? वस्तुसिद्धिर्विचारेण न कश्चित कर्म कोटिभिः असे श्री शंकराचार्य विवेक चूडामणीमध्ये म्हणतात. कर्म, उपासना ही सहकारी साधने आहेत. त्यांच्यामुळे चित्त आत्मानात्म विचार करण्यास योग्य होते. मोक्ष मात्र विचारानेच मिळतो. ह्याविषयी गीतेचे प्रमाण, यत् सांख्यै प्राप्यते स्थानं तद्योगैरपि गम्यते इति स्मृतं फलैकत्वं योगिनां च विवेकिनां. जे स्थान सांख्यांना मिळते तेच योग्यांनाही मिळते असे विवेकी व योगी यांना सारखेच फळ सांगितले आहे. गीता अध्याय 5 मधील हा 5वा श्लोक आहे. योग शब्दाचा निष्काम कर्म असा अर्थ असून सांख्य शब्दाचा विवेक असा अर्थ केला आहे. गीता अध्याय 2 योग शब्दाचा पातंजल योग असा अर्थ केला तरी फरक पडत नाही. सांख्यबुद्धी ही विवेकबुद्धीच आहे. कारण कोणाला योग साधत नाही तर कोणाला विवेक साधत नाही असा विचार करून परमेश्वराने दोन मार्ग सांगितले आहेत. हे योग वसिष्ठात सांगितले आहेत. तसेच अधिकार तैसा करू उपदेश हा श्री तुकाराम महाराजांचा विचारही सर्वमान्य आहे. हा अधिकार अनेक कारणांनी वेगवेगळा असतो. ज्याला त्याला त्याच्या त्याच्या अधिकारानुसार योग्य साधना अधिक सोपी वाटते. पातंजल योग कष्टसाध्य असून विवेकरूप विचार हा त्याहून सोपा आहे. पण पातंजल योगाने ज्ञानयोगापेक्षा काही विशेष मिळते का? विशेष मिळत असलेच तर ते तीन कारणांनी असणे शक्य आहे. 1. अपरोक्ष ज्ञान उत्पन्न करणे. 2. रागद्वेषाची निवृत्ती करणे. 3. द्वैताचा अनुभव नाहीसा होणे. ज्ञानयोगी योगसाधकाला प्रश्न विचारतो, तुझ्या योगात काय अधिक आहे? योगी व विवेकी यांना ज्ञानरूप फळ सारखेच सांगितले आहे. शिवाय राग व द्वेष नाहीसे होणेही दोन्हीत सारखेच आहे. रागद्वेषादी असतील तर दोन्हीपैकी कोणतीच साधना सिद्धीला जाणार नाही. त्यामुळे योगामध्ये विवेकापेक्षा काही अधिक किंवा विशेष दिसत नाही. विवेक्याला रागद्वेषादी नसतात. आत्मा अतिप्रेमाचा विषय आहे असा निश्चय झालेल्याला विषयाचे प्रेम व आसक्ती नसते. असे असताना ते प्रेम येईल कुठून? काहीच प्रतिकूल नसणाऱ्याला द्वेष कसा वाटेल? विषयाच्या अपेक्षेने अनुकूल प्रतिकूल, रागद्वेष इत्यादी निर्माण होतात. ती अपेक्षा नसताना व शमादिकांचा अभ्यास केला असताना रागद्वेष निर्माण होत नाहीत.
एकमेव अद्वितीयात अनुकूल प्रतिकूल नसल्याने रागद्वेष असणं शक्यच नाही. दैनंदिन व्यवहारात रागद्वेष शक्य आहे. विवेकी व योगी या दोघांना देहादिकांना पीडा देणाऱ्याबद्दल सारखीच प्रतिकूल भावना होते. जो द्वेष करतो तो योगी नसेल तर मग तो विवेकीही नसेल. थंडीपासून पांघरून घेणे, पावसापासून आश्रय घेणे, सर्पापासून संरक्षण घेणे इत्यादी प्रकारे प्रतिकूल भावना व त्यावरील उपाय योगी व विवेकी दोघे सारखाच करतात. त्यांनाही हे सामान्य रागद्वेष असतात. द्वैताचा अनुभव दोघांना सारखाच. व्यवहाराच्या वेळी द्वैताचे भान दोघांना सारखेच असते. योग्याला जर समाधीकाळी द्वैताचा अनुभव येत नसेल तर विवेक्यालाही तो विवेककाळी येत नाही. समाधी अवस्थेत व लयचिंतनाच्या शेवटी द्वैताचा लय होतो, पण त्या अवस्थेतून बाहेर येताच पुन्हा द्वैत दिसू लागते. विवेककाली द्वैतानुभव का येत नाही हे आम्ही अद्वैतानंद नावाच्या तिसऱ्या अध्यायात सांगू. ते ऐकून सर्वत्र मांगल्याचा वर्षाव होईल. अद्वैतानंद प्रकरणाच्या श्लोक 70 ते 73 यामध्ये द्वैतानुभव का येत नाही याचे वर्णन केले जाणार आहे. योग्याला सतत आत्मदर्शन असेल तर तो योगी आम्हाला वंद्यच आहे. आत्मानंदाचा अखंड अनुभव घेणारा व सर्व जगाचा बाध करणारा अर्थात योगीच आहे असे म्हटले तर म्हणणारा संतुष्ट होऊन त्याची प्रगती होऊ दे. वरील मताला आक्षेप घेण्याचे काहीच कारण नाही. ज्ञानी तसाच असतो. ब्रह्मानंद नावाच्या ग्रंथामध्ये या दुसऱ्या अध्यायात मंदबुद्धी अधिकाऱ्याची सोय व्हावी म्हणून आत्मानंदाचे विवेचन केले आहे. पंचदशी ग्रंथातील 3 विभागांपैकी हा विभाग ब्रह्मानंदाचा असल्याने ब्रह्मानंद नावाच्या ग्रंथात असे येथे म्हटले आहे. सामान्य जनाचे परमार्थ व परमार्थशास्त्र यांच्याविषयी जे अपसमज असतात ते येथे दूर केले आहेत. ब्रह्म सत्य आहे व जग मिथ्या आहे असे शास्त्रात सतत सांगितले आहे. ब्रह्म किंवा आत्मा आनंदरूप असून मिथ्या देहादी जगाचा बाध केल्याशिवाय आनंदानुभव येत नाही, आनंदयोग साधत नाही. आनंदयोग हाच खरा योग असून ज्ञानयोगादी पारंपरिक योग त्याची साधने आहेत. हे प्रकरण इथेच संपलं. हरिओम तत्सत.